नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मार्च 2024 आणि उद्या दिनांक 13 मार्च 2024. उद्याचा गणित भाग 1 यासाठी तुमच्या गुणामध्ये वाढ व्हावी, तुमचा आत्मविश्वास अजून वाढावा आणि तुम्हाला चांगले गुण मिळावेत म्हणून आज तब्बल 4 ते 5 तास अथक प्रयत्न करून खास तुमच्यासाठी अर्थनियोजन या भागावर व्हिडिओ बनवला आहे. तेव्हा नक्की पहा, वही पेन सोबत ठेवा, व्हिडिओ त्या ठिकाणी थांबून काही प्रश्न तुम्हाला सुटतात का जरूर प्रयत्न करा. पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करून उद्याच्या परीक्षेत घवघवीत यश मिळो अशी तुम्हाला मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करीत आहे. तेव्हा पाहूयात बाजारभाव, मार्केट व्हॅल्यू, ज्या किमतीवर शेअर्स खरेदी व विक्री होते त्या किमतीला मार्केट व्हॅल्यू म्हणतात. तर दर्शनी किंमत म्हणजेच फेस व्हॅल्यू, छापलेली जी सर्टिफिकेटवर किंमत असते तिला दर्शनी किंमत म्हणतात. अधिमूल्य म्हणजे काय? वाढलेली किंमत. जी छापलेली किंमत आहे त्याच्यापेक्षा काळ्या बाजाराने म्हणतो आपण त्याला प्रीमियमवर घेतलेला शेअर्स, त्याला म्हणायचं अधिमूल्य. आणि अवमूल्य म्हणजे त्या ठिकाणी डिस्काउंट म्हणतात, म्हणजे कमी झालेली किंमत म्हणजे अवमूल्य आहे. चला तर मग पाहूयात आपण या ठिकाणी तुमच्या समोर हा तक्ता मी ठेवलेला आहे. पहिल्या क्रमांकामध्ये क्रमांक 1, 2, 3, 4 गणित आहेत. दर्शनी किंमत, मूल्य प्रकार, बाजारभाव. मित्रांनो, समजा छापलेली किंमत त्या ठिकाणी सर्टिफिकेटची आहे 50 रुपये आणि मूल्याचा प्रकार आहे अधिमूल्य झालेले आहे 150 रुपयाने. मला सांगा बरं बाजारभाव किती असणार आहे? जरा प्रयत्न करा. अधिमूल्य म्हणजे वाढलेली किंमत. छापलेली किंमत होती 50 रुपये आणि तो शेअर्स मार्केटमध्ये भयानक प्रकारे चाललेला आहे, लोक त्याच्यावर उडी पडलेली आहे, घेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तो तसा मिळत नाही, तो आधी मूल्यावर मिळतोय. म्हणजे 150 रुपये त्याचे वाढून मिळणार द्यावे लागणार आहेत, तेव्हा एक शेअर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर दुसरं गणित आहे, दर्शनी किंमत, छापलेली किंमत 100 रुपये आहे आणि बाजारभाव 50 रुपये आहे. म्हणजे छापलेली किंमत 100 आहे आणि प्रत्यक्षात त्याची बाजारात किंमत 50 रुपये आहे. मग कोणता प्रकार असणार आहे हा शेअरचा? तिसरं गणित आहे, दर्शनी किंमत आपल्याला माहितीच नाही, पण मूल्य प्रकार सममूल्य आहे आणि बाजारभाव 25 रुपये आहे. यानंतर चौथं, दर्शनी किंमत माहीत नाही, अवमूल्य झालेले आहे, त्याचं मूल्याचा प्रकार 100 रुपयाने आणि बाजारभाव सुद्धा 100 रुपये आहे. काय वाटतं तुम्हाला? जरा अंदाज करा बरं. 50 रुपये दर्शनी किंमत, 150 रुपयाने वाढ झाली, म्हणजेच तो शेअर्स, एक शेअर्स आपल्याला 200 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे दर्शनी किंमत अधिक 150 रुपये मूल्य अधिमूल्य बरोबर बाजारभाव. त्यानंतर दुसरं गणित, 100 रुपये दर्शनी किंमत आहे आणि 50 रुपये बाजारात प्रत्यक्षात मिळते, म्हणजेच काय झालं बरं? 50 रुपयाने कमी झालं, म्हणजे अवमूल्य झालेलं आहे, 50 रुपयाने अवमूल्य झालेलं आहे. तिसरा प्रकार सममूल्य, आणि शेवटी बाजारभाव 25 आहे, म्हणजे दर्शनी किंमत सुद्धा किती असणार आहे? अगदी बरोबर, सममूल्य आहे 25 रुपये. चौथी रिकामी जागा आहे, अवमूल्य 100 रुपयांनी झाले आणि बाजारभाव बी 100 रुपये आहे, मग दर्शनी किंमत किती असेल? अगदी बरोबर, विद्यार्थी म्हणतील सर 100 रुपये, कसं 100 रुपये बरं? दर्शनी किंमत आपल्याला माहीत नाही, अवमूल्य 100 रुपयांनी झाले आणि मिळतो बी शेअर्स 100 रुपयालाच, याचा अर्थ 200 रुपये त्या ठिकाणी त्याची दर्शनी किंमत असणार आहे. 200 वजा 100 बरोबर 100. म्हणजे आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अवमूल्य, म्हणजेच मार्केट व्हॅल्यू बरोबर फेस व्हॅल्यू FV अधिक अवमूल्य, किंवा बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत वजा अवमूल्य म्हणजेच मार्केट व्हॅल्यू बरोबर फेस व्हॅल्यू वजा अवमूल्य. पाहूयात सराव संच 4.2 मधील हे पहिलं गणित. चेतना स्टोअर्सने 1 जुलै 2017 ते 31 जुलै 17 या कालावधीत केलेल्या खरेदीवर 1,00,500 रुपये GST दिला, सगळा GST दिला आहे व विक्रीवर 1,22,500 रुपये GST गोळा केला. तर सदर कालावधीत चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय GST किती असणार आहे? प्रत्यक्षात द्यायचा आहे आता चेतना स्टोअर्सला. आता विचार करा, ज्यावेळेस सुरुवातीला खरेदी करतो त्यावेळेस त्याला म्हणतात इनपुट टॅक्स. इनपुट टॅक्स म्हणजे खरेदी करताना प्रत्यक्ष आपल्या पॉकेटमधून गेलेले GST तो आहे 1,00,500 रुपये आणि विक्री करून त्यांना मिळालेले आहे दुसऱ्याकडून 1,22,500 GST गोळा केलेला आहे. तर चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय GST किती? आता आपण मांडणी कशी करायची? खरेदीच्या वेळी दिलेला कर GST 1,00,500 रुपये, त्यानंतर त्यालाच काय म्हणतात, इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणतात, 1,00,500 रुपये इनपुट टॅक्स. आता विक्री करून गोळा केलेला कर GST आहे 1,22,500 रुपये. आपल्याला सूत्र माहिती आहे, आउटपुट हा याला म्हणायचं आउटपुट टॅक्स 1,22,500. देय GST बरोबर विक्री करून गोळा केलेला कर, विक्री करून गोळा केलेला कर वजा आपले काढून घ्यायचे, म्हणजे इनपुट टॅक्स आपल्या खिशातले प्रत्यक्ष खरेदी करताना 1,05,500 रुपये गेलते आणि आपण गोळा केले 1,22,500, हे वजा केले आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. सूत्र लक्षात ठेवा, उलट सुलट करू नका. देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. मग आउटपुट किती आहेत, गोळा किती केलेत, 1,22,500. तुमच्या पॉकेटमधून खिशातून किती गेलेत, 1,00,500, तेवढे काढून घ्या, उरलेला GST शासनाला भरून टाका. किती भरायचा? अगदी बरोबर 22,000 रुपये शासनाला गेले आहेत, त्याच्यातले 11,000 राज्याला जाणार, 11,000 केंद्राला जाणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय GST असणार आहे 22,000 रुपये. पाहूयात दुसरं गणित.
नजमा या GST कायदा अंतर्गत नोंदणीकृत दुकानाच्या मालकीन आहेत. त्यांनी खरेदीवर एकूण GST 12,500 रुपये दिला व विक्रीवर एकूण GST 14,750 रुपये गोळा केला, तर त्यांना किती रुपये इनपुट टॅक्स क्रेडिट मिळेल व त्यांचा देय GST काढा. आता इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे काय? ज्यावेळेस कोणतीही वस्तू आपण खरेदी करतो आणि खरेदी करताना आपल्या खिशातून गेलेले पैसे असतात त्याला म्हणायचं इनपुट टॅक्स क्रेडिट. म्हणजे नजमा यांनी काय केलंय, काही नोंदणीकृत दुकानाच्या त्या मालकीन आहेत, त्यांनी खरेदीवर काय कोणतं साहित्य घेतलं, कोणतं मटेरियल घेतलं, कोणत्या वस्तू घेतल्या, त्या वस्तूवर त्यांनी एकूण खरेदीच्या 12,500 रुपये दिले आहेत, GST दिले आहेत. म्हणजे त्यांचं इनपुट टॅक्स क्रेडिट झालं 12,500 रुपये. म्हणजे खरेदी करताना दिलेला GST 12,500 रुपये आहे. विक्री करून गोळा केला म्हणजे आउटपुट टॅक्स असणार आहे 14,750 रुपये, म्हणजेच इनपुट टॅक्स क्रेडिट त्यांचं झालेलं आहे 12,500 रुपये. आता देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. आउटपुट टॅक्स होता त्यांचा 14,750 वजा 12,500, म्हणजे देय GST त्यांचा असणार आहे 2,250 रुपये. यानंतर पुढचं गणित पहा. अमीर एंटरप्राइजने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना 3,800 रुपये GST भरला आणि अकबरी ब्रदर्स यांना 4100 रुपये GST गोळा केला. विकताना अकबरीकडून 4100 गोळा केला, त्यांच्या खिशातून गेले 3800 रुपये. मयंक फूड कॉर्नरने अकबरी ब्रदर्सकडून त्या बाटल्या 4,500 रुपये GST देऊन विकत घेतल्या, तर प्रत्येक व्यवहारात GST काढा, त्यावरून प्रत्येकाला भरावा लागणारा केंद्राचा देय कर म्हणजे CGST व राज्याचा देय कर SGST काढा. इथं काय गणित मोठं आहे पण आपल्याला समजून घ्यायचंय. माझ्याकडं मी सुरुवातीला खरेदी करताना 3800 रुपये दिले, म्हणजे हे झालं माझं इनपुट टॅक्स क्रेडिट. त्यानंतर मी ते अकबरीला विकलं आणि त्याच्याकडून 4100 रुपये गोळा केले GSTच्या स्वरूपात. मी माझे काढून घेणार 3800 रुपये. मग उरलेले पैसे जे आहेत 41 मधून 3800 गेले तर तेवढा GST कोणाला जाणार आहे? शासनाला जाणार आहे. पुढं अकबरी ब्रदर्सकडून मयंक फूड कॉर्नरने त्या घेतलेल्या आहेत 4.5ला, म्हणजे या ठिकाणी अकबरीला सुद्धा काय करावं लागणार आहे? GST भरावं लागणार. मग अकबरी काय करणार आहे? त्याचे 41 रुपये अगोदर काढून घेईन. कोणाकडून घेईन? मयंकवाल्याकडून. त्यांनी किती गोळा केले? 4,500 रुपये. म्हणजे प्रत्येक व्यवहारात जो तो आपला आपला दिलेला सुरुवातीचा जो पैसा आहे तो वसूल करतो, गोळा करतो. म्हणजेच या ठिकाणी देय GST आपल्याला दोन वेळेस काढायचा आहे. खरेदी करताना दिलेला कर 3800 रुपये होता, विक्री करून गोळा केलेला कर म्हणजे आउटपुट टॅक्स 4100 रुपये होता. म्हणजेच आमिर यांना भरावा लागलेला कर GST देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स 4100 वजा 3800 बरोबर 300, म्हणजे 150-150 रुपये आमिर यांनी शासनाला भरलेले आहेत, केंद्राला. CGST म्हणजे सेंट्रल केंद्राचा कर आणि SGST म्हणजे राज्याला 150 रुपये भरलेले आहेत. आता त्याचप्रमाणे आपल्याला अकबरी आणि मयंक यांच्यामधला व्यवहार पाहिजे. अकबरीने खरेदी करताना 4100 रुपये कर दिलेला आहे खरेदी करताना, आणि तो कोणाला विकला आहे? मयंकला विकलेला आहे. मयंककडून त्याने 4500 रुपये घेतले, तो त्याचे 41 रुपये काढून घेणार. म्हणजेच अकबरी यांना भरावा लागणारा देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. आउटपुट होता 4500, त्याने त्याचे 4100 काढले म्हणजे 400 रुपये राहिले. अकबरी यांना केंद्राला 200 रुपये आणि राज्याला 200 रुपये कर प्रत्यक्ष त्यांनी भरलेला आहे. पाहूयात पुढचं गणित. चंदीगड हे संघराज्य आहे. येथील मलिक गॅस एजन्सीने काही गॅस टाक्या 24,500 रुपयांना खरेदी केल्या व तेथील ग्राहकांना 26,500 रुपयांना विकल्या. या व्यवहारात 5% दराने देय असलेला GST काढा व त्यावरून केंद्राचा देय कर म्हणजे CGST व संघ राज्याचा देय कर त्याला UTGST म्हणतात. इथं संघराज्य असल्यामुळं UT हा शब्द वापरलेला आहे. बाकीचं आपण राज्य असलं एखादं महाराष्ट्र असन किंवा मध्य प्रदेश असेल त्यावेळेस आपण SGST म्हणतो, राज्य स्टेट. तसं इथं संघराज्य आहे चंदीगड, त्यामुळे इथं UTGST शब्द वापरला आहे. शब्दात काही फरक नाहीये, आपण शब्दाकडे जायचं नाही, गणिताचा प्रकार तोच आहे. तर संघराज्यात SGST ऐवजी UTGST शब्द वापरला आहे. आता 24,500 रुपये खरेदी करताना त्या ठिकाणी 5% दराने, म्हणजे तुम्हाला आता इथं 24,000 आणि 26,000 वजा करता येणार नाहीत. आता तुम्हाला प्रत्यक्षात 5% दराने काय काढावं लागणार आहे? GST काढावं लागणार आहे. सुरुवातीला या मलिक गॅस एजन्सीने 24,500 रुपयावर 5% दराने मलिक गॅस एजन्सीने खरेदी करताना दिलेला GST 5% दराने 24,000वर काढावा लागणार आहे. म्हणजे 100ला 5 तर 24,500ला किती? 0ला 0 गेले, 245 गुणिले 5 म्हणजेच 1225 रुपये त्यांचे आता इनपुट टॅक्स क्रेडिट झालं, त्यांचे खिशातून गेलेले आहेत. आता ते ग्राहकाला विकलेत त्याच्यावर सुद्धा 5% दराने GST आपल्याला काढावं लागेल. खरेदी करताना दिलेला इनपुट टॅक्स 1225 आहे. आता ग्राहकाकडून खरेदी करताना दिलेला इनपुट टॅक्स 1225, ग्राहकाकडून गोळा केलेला कर म्हणजेच आउटपुट टॅक्स म्हणतो आपण, 100ला 5 तर 26,500ला किती? 0ला 0 गेले, 5 गुणिले 265 म्हणजे 1325 आले आणि 1325 हे आउटपुट टॅक्स आहे. आता या ठिकाणी आपल्याला त्यांनी त्यांचे 1225 काढून घेणार आणि 1325 मधून तो वजा करणार आहेत. म्हणजे देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. 1325 मधून 1225 गेले तर त्या ठिकाणी 100 राहिले आहेत आणि त्यातले 50 रुपये राज्याला, 50 रुपये संघ राज्याला जाणार आहेत. अशा पद्धतीने त्यांनी 100 रुपयाचं हे देय कर दोन्हीला निम्मा निम्मा दिलेला आहे. यानंतर पाहूयात पुढचं गणित. मे ब्युटी प्रॉडक्ट्सने 6,000 रुपयावर 18% दराने GST देऊन सौंदर्य प्रसाधनांची खरेदी केली आणि एकाच ग्राहकास ती सर्व 10,000 रुपयांना विकली. तर या व्यवहारासाठीचे मे ब्युटी प्रॉडक्ट्सने तयार केलेल्या कर बीजकात केंद्राची व राज्याची देय असणारी वस्तू व सेवा कराची रक्कम किती दाखवली असेल? कधी कधी काय होतं आपल्याला, वस्तू व सेवा कर काय आहे हो सर हे? अरे GST goods and service tax म्हणजेच वस्तू व सेवा कर त्याला मराठीमध्ये म्हणतात. आपल्याला सवय लागली GSTची आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात वस्तू व सेवा कर. तेव्हा 6,000 रुपयावर 18% दराने सुरुवातीला काय करावं लागेल? खरेदी करताना इनपुट टॅक्स म्हणजे गेलेले पैसे किती असणार आहेत? शून्याला शून्य गेले, 18 गुणले 60 बरोबर 1080 रुपये प्रत्यक्षात इनपुट टॅक्स हे त्या ठिकाणी मे ब्युटी प्रॉडक्ट्सचे सुरुवातीला गेलेले आहेत. आता त्यांचे गेले 1080 रुपये. आता ते ग्राहकाकडून 10,000 रुपयावर 18% दराने किती गोळा करणार आहेत? शून्याला शून्य गेले, 18 गुणले 100 म्हणजे 1800. आता ते 1080 त्यांचे काढून घेतील, ग्राहकाकडून किती घेतले? 1800 रुपये. म्हणजे देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स. या ठिकाणी आउटपुट टॅक्स आहे आपला 1800 वजा 1080 म्हणजे 720 रुपये प्रत्यक्षात त्यांना शासनाला भरायचे आहेत. त्यातले 360 रुपये निम्मे करायचे आहेत. CGST होणार आहे 360 रुपये आणि SGST होणार आहे 360 रुपये. त्यांनी अशा प्रकारे राज्याला आणि केंद्राला भरलेले आहेत. मित्रांनो, नक्कीच या पाठातून तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी घवघवीत यश मिळो, नव्हे ते मिळणारच आहे. जर तुमचं इकडं तिकडं लक्ष विचलित झालं असेल तर नक्की हा व्हिडिओ स्किप करा, स्टॉप करा, पुन्हा पुन्हा पहा, पण सराव मात्र नक्की करा. उद्याच्या मार्च 2024च्या 13 मार्च 2024ला होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.